जंगलामध्ये किंवा वाड्यावर, शेतात कोणी नसताना बऱ्याच वेळेला कुत्री, कोल्हे, लांडगे, खोकड हे जे काही हिंस्त्र प्राणी आहेत यांचा चावा घेतला जातो. आपल्याला माहीतसुद्धा नसतं की कधी चावलं आहे, पण पिसाळे पण असा जर काही संशय आला की आपल्याला काहीतरी कुत्रं वगैरे काही चावलेलं आहे, तर अशा वेळेला पशुधनामध्ये ताबडतोब एकतर वेळ गेलेला असतो, त्यामुळे आपल्याला जर संशय आला तर हायड्रोफोबिनमचे पहिले डोस द्या अगोदर. हायड्रोफोबिनम हे होमिओपॅथीचं या व्हायरसपासून तयार केलेलं औषध आहे. 150-200 वर्षापूर्वी हे औषध तयार केलेलं आहे. त्यामुळे इंजेक्शनची वगैरे वाट बघत बसण्यापेक्षा, ते जे काही लस आहे त्याची ते करत बसण्यापेक्षा पहिला उपचार म्हणून तुम्ही करा. बरेचसे संभाव्य तुमचे धोके नक्की टळतील. त्यामुळे तुम्ही हे हायड्रोफोबिनमचा जरूर वापर करा. आणि एवढंच नाही तर ज्यांना काही संपर्कात आहेत त्या सगळ्यांना एक एक डोस दिला तरी त्याचं काही हरकत नाही. असं करून तुम्ही हे टाळू शकता.